आज सातारा जिल्हा रयत क्रांती संघटनेच्या वतीनं या ठिकाणी तहसीलदारांना जो दिनांक तेवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी वार मंगळवार श्री क्रांतिसिंह नाना पाटील चौक या ठिकाणावरून तहसीलदार कार्यालयावर धडक मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणी परवानगी मिळावी म्हणून आज आपण निवेदन देत आहोत. या मोर्चा होत असताना यामध्ये शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी हा मोर्चा होतोय. त्यामध्ये प्रामुख्याने दूध उत्पादक शेतकऱ्याच्या समोर जो कायदा सरकारनं केलेला आहे गोवंश हत्याबंदी कायदा, या कायद्यामध्ये बदल करण्यात यावा ही प्रामुख्याने मागणी आहे. त्याचबरोबर दुधाच्या गाईच्या दुधाच्या दराला चाळीस रुपये प्रति लिटर भाव मिळावा, ऊसाला चार हजार रुपये प्रति टन भाव मिळण्यासाठी ऊसा साखरेची आधारभूत किंमत चाळीस रुपये करण्यात यावी आणि आज नैसर्गिक तसेच शेतमालाला भाव नसल्यामुळे जो शेतकरी कर्जाच्या ओझ्याखाली आहे त्याला कर्जमुक्त करण्यासाठी संपूर्ण कर्जमाफीच्या मागणी या मोर्चाच्या माध्यमातून सरकार दरबारी देण्यासाठी नियोजन या ठिकाणी सातारा जिल्हा रयत क्रांती संघटनेच्या वतीनं करण्यात आलेलं आहे.
मोर्चाचं स्वरूप कसं असेल?
मोर्चा या मोर्चामध्ये सर्व दूध उत्पादक आणि ऊस उत्पादक शेतकरी स्वयंस्फूर्तीने या मोर्चामध्ये सहभागी होत आहेत. खरं तर जो गोवंश हत्याबंदी कायदा झालेला आहे हा कायद्यामुळे जर्सी गाईच्या खोंडांचा असेल आणि त्याचबरोबर भाकड गायींचा प्रश्न दूध उत्पादक शेतकऱ्यासमोर प्रचंड आव असून उभा राहिलेला आहे. या भाकड गायींच्यामुळे दूध उत्पादक शेतकऱ्याचं आर्थिक गणित कोलमडलेलं आहे, त्याचा गोटा तोट्यामध्ये चालला आहे, त्याला त्या ठिकाणी त्या गायी सांभाळणं परवडनासं झालं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये गोवंश हत्याबंदी कायद्यामुळे जे काही गोरक्षक आहेत ते गोरक्षक या शेतकऱ्याच्या गायी खरेदी करण्यासाठी जे व्यापारी येत आहेत त्यांना अडवत आहेत, त्यांच्याशी वादविवाद होत आहे आणि यामुळे या दूध व्यवसायावरती प्रचंड परिणाम झालेला आहे. जर त्या शेतकऱ्याची भाकड गाई गोट्यातून विकली गेली नाही तर तो त्या ठिकाणी नवी गाय घेऊ शकणार नाही. आजपर्यंत ती भाकड गाई शेतकऱ्याची विकली जात होती, त्याला त्या माध्यमातून तीस ते चाळीस हजार रुपये एका गायीमागं मिळत होते आणि ती न देणारी न दूध देणारी गाय त्याच्या गोट्यातून गेल्यानंतर तो त्या ठिकाणी दहा वीस हजार रुपये त्याच्या जवळचे घालून नवीन दूध देणारी गाय त्याच्या गोट्यामध्ये आणत होता. परंतु या सर्व भूमिकेमुळे सरकारच्या गोवंश हत्याबंदी कायद्यामुळे या ठिकाणी हा शेतकरी गोत्यात आलेला आहे आणि त्याला न्याय देण्याची भूमिका सदाभाऊ खोत यांनी घेतलेली आहे. या राज्यातल्या दूध उत्पादक शेतकऱ्याचा आवाज त्यांनी सरकार दरबारी पोहोचवण्यासाठी प्रखर गेल्या दोन महिन्यापासून भूमिका घेतलेली आहे. त्या भूमिकेचं उत्स्फूर्तपणे स्वागत दूध उत्पादक शेतकऱ्यांनी केलेलं आहे आणि त्यांच्या स्वयंस्फूर्तीनेच हा मोर्चा या ठिकाणी होत आहे.
सदाभाऊ खोत मोर्चात सहभागी होणार आहेत.
हा सदाभाऊ खोत यांच्या नेतृत्वाखालीच हा मोर्चा निघणार आहे. रयत क्रांती संघटनेचे प्रदेशाध्यक्ष सागरभाऊ खोत या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत आणि सर्व शेतकरी बांधव मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. या मोर्चाला जनावरे खरेदी विक्री करणाऱ्या सर्व व्यापारी असतील, दलाल असतील, बारामती कृषी उत्पन्न बाजार समितीच्या जनावरे बाजारमध्ये त्यांनी स्वयंस्फूर्तीने बोलवून रयत क्रांती संघटनेच्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी काल बोलवलं होतं आणि त्यांनी त्या ठिकाणी त्यांचा पाठिंबा दिलेला आहे. संपूर्ण बारामती तालुक्यातूनही शेतकरी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर येणार आहे. त्याचबरोबर माळशिरस तालुका असेल, माण असेल, खटाव असेल, कोरेगाव असेल, खंडाळा असेल, पुरंदर असेल, या फलटणच्या लगतच्या तालुक्यामधून प्रचंड शेतकरी या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे.
तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नाना पाटील चौक ठीक अकरा वाजता नाना पाटील चौकातून तहसीलदार कार्यालय धडक मोर्चाचं आयोजन आम्ही केलेलं आहे. या मोर्चाचा मुख्य उद्देश सरकारने जो गोवंश हत्याबंदी कायदा केलेला आहे, या कायद्यातून जर्सी गाय, होल्स्टन गाय, म्हैस यांना वगळावे हा मुख्य उद्देश आहे. आणि यामुळं या कायद्यामुळे जे काही गोरक्षकांच्या आडून जे लोक गोभक्षक झालेले आहेत ती आणि शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना त्रास देत आहेत, हे नुसत्या भाकड गाईच नाही तर गाभण गाई म्हैशीसुद्धा हे जप्त करत आहेत. आणि याचा त्रास होऊ लागल्यामुळं जी गाई एक लाख दीड लाखाला विकली जायची ती चाळीस आणि पन्नास हजाराला विकली जाऊ लागली आहे. आणि यामुळं शेतकरी व्यापाऱ्यांचं नुकसान होऊ लागलेत. छोटे छोटे शेतमजूर जे आपल्या कालवडी घेऊन ती मोठ्या करतात आणि गाई गाभण राहिल्यानंतर त्यांना विक्रीस आणतात, अशा शेतमजुरांचेही खूप मोठ्या प्रमाणात हाल झालेत. यासाठी आम्ही हा धडक मोर्चा आयोजित केला आहे.